नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. झोपडपट्टीतील दहा हजार विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिक्षणाचा केला आरंभ. शोभा मूर्तींनी एकवीसशे महिलांना दिला स्वरोजगार. पाच जिल्ह्यातील बासष्ट शाळा घेतल्या दत्तक. तुर्भे स्टोअर झोपडपट्टीमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये शोभा मूर्ती यांनी आरंभ सामाजिक संस्थेची सुरुवात केली. अठ्ठावीस वर्षात दहा हजार विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणलं असून पाच जिल्ह्यातील बासष्ट शाळांना दत्तक घेऊन इमारत, शौचालय बांधण्यापासून संगणक प्रयोगशाळा उभा करून दिली. एकवीसशे महिलांना प्रशिक्षण देऊन स्वतः व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे. सनदी लेखापाल म्हणून कॉर्पोरेट क्षेत्रात असलेली उत्तम नोकरी सोडून शोभा मूर्ती यांनी नवी मुंबईतील लालबत्ती विभाग असलेल्या तुर्भे स्टोअर परिसरात आरंभ सामाजिक संस्थेला सुरुवात केली. याच कार्याच्या संदर्भात आढावा यस न्यूज महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर यांनी घेतला आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. या दिवशी आपण आपल्या S News Maharashtra चॅनलच्या माध्यमातून ज्या स्त्रिया आहेत तळागाळात जाऊन काम करतात अशा स्त्रियाचा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घेत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण नवी मुंबईतील तुर्भे स्टोर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक अशी व्यक्ती आहे ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य एका स्लम एरियामध्ये घालवलं आहे, एक चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. महिलांना असेल, विद्यार्थ्यांना असेल किंवा इतर कोणती पण कामं असतील, असं थोडक्यात सांगायला गेलं तर नवी मुंबईतील त्यांना मदरसा म्हणलं तरी पण आपल्याला मदर तेरेसा म्हणलं तरी हरकत नाही, असे माझं एक वैयक्तिक मत आहे. त्या संदर्भात आपण आरंभ फाउंडेशनचे फाउंडर शोभा मूर्ती मॅडम यांच्यासोबत आपण आलेले आहोत. तर मॅडम, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जर तुम्ही हा वारसा गेल्या वीस वर्षापासून चालवत आहात, कशा पद्धतीने अनुभव आलेला आहे आणि काय सांगणार आहेत तुम्ही?
आमचा सत्तावीस वर्ष झालेला. आणि दुसरं आहे की खूप फरक पड पडलेला आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा आम्ही होतो तर जास्तीत जास्त मुले शाळेबाहेर असायचे आणि तेव्हा ते कन्स्ट्रक्शन साईटवर बाहेरचे लोक खूप यायचा इकडे काम करायला, पण त्यांचे मुलांना शाळेत टाकायला कोणी नाही, डॉक्युमेंट्स नाही त्यांच्याकडे. असा आज एवढा लोकांमध्ये अवेअरनेस झालेला आहे की त्यांना माहीत आहे कोणीतरी बाहेरून आला तरी पण फर्स्ट ॲडमिशनसाठी इकडे येतात आरंभला. मग पेपरवर्क सगळं करून त्यांच्या मुलांना शाळेत ॲडमिट ॲडमिशन द्यायचा ते काम आम्ही करतो. आणि आतापर्यंत आमच्या साडेआठ हजारचे वर मुलं आमच्याकडून पास होऊन गेलेलं आहेत आणि खूप मुलं त्यांचा चांगले सेटल झाले जॉब्समध्ये. आणि आता पण आमचा क्लास असंच चालू आहे. मुल मुलांना आता शिक्षणाची मुलांमध्ये शिक्षणाचा इंटरेस्ट निर्माण झाला. पूर्वी कसं होतं की शाळेत जायचं नाही मुलं, म्हणजे त्यांना समजायचं नाही आणि आईवडील तर शिकलेले नाही, तर कोणी त्यांना गायडन्स करायला कोणी नाही. पण आता त्यांना माहीत आहे कोणाला तरी प्रॉब्लेम आहे अभ्यासमध्ये तर ते इकडेच आरंभमध्येच येतात आणि आम्ही कोणाला नाही म्हणत नाही. फ्रीमध्ये आम्ही क्लासेस चालवतो. दुसरं आहे की आमच्या मिड डे मील पण आहे, जे मुलं पॅरेंट्स त्यांना इकडे सोडून कामाला जातात, मग त्यांच्यासाठी जेवणसुद्धा आमचा आम्ही सर्व करतो. त्या मुलांचा स्कूलचा फी म्हणा तुम्ही, बुक्स सगळं आम्ही देतो. म्हणजे आमची इच्छा अशी आहे की एकदा मुलं आरंभमध्ये आले म्हणजे ते दहावीपर्यंत तरी त्यांनी इकडे येऊन शिकलं पाहिजे आणि पास झालं पाहिजे. त्याचं पुढे जे काय ते आम्ही त्यांना हेल्प करतो.
तुम्ही गेल्या सत्तावीस वर्षापासून कार्यरत आहात, तर आतापर्यंत किती महिलांना तुम्ही रोजगार दिलेला आहे, काय सांगणार आहे त्याबद्दल?
हो, खूप आहेत. आता पण मुलं मा महिला आहे जे आमच्याकडे काम करणारे. आणि तुर्भे स्टोअरमध्ये फक्त तुर्भे स्टोअर पक धरले तर एकशे ऐंशी बायका आहेत जे आमच्याकडे काम करतात. ते आम्ही घरामध्ये काम देतो त्यांना. त्यांना टेलरिंग म्हणा तुम्ही, ब्युटिशियनचा कोर्स सगळं केलेलं आहे. तर आता आम्ही फक्त त्यांना माल पाठवतो घरी, ते बनवतात, त्याप्रमाणे त्यांचा आम्ही त्यांना पैसे देतो आणि ते चांगलं कमवतात. म्हणजे जे मुलांना घरी सोडून बाहेर जाऊ शकत नाही असा बायकांचा आमचा फोकस आहे. मग तसं प्रकारे एकशे ऐंशी आहेत. आमच्या किचनमध्ये पण इकडचेच लोक काम करतात, म्हणजे एकदम चांगलं काम करणारे इकडचे लेडीज सिन्सिअरली काम करतात, तसं आमच्याकडे आहे.
आताच अलीकडेच एका वृत्तपत्राने तुमची चांगली नोंद घेतलेली आहे, चांगली बातमी लावली होती. कमीत कमी एकवीसशे महिलांना तुम्ही आधार दिलेला अशी एक बातमी छापून आलेली होती, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
हो, ते ते महिला एक प्रोजेक्टमध्ये आमचे काम करतात आणि कमीत घरी बसून त्यांना चारशे पाच चार हजार पाच हजार रुपये दर महिना मिळतो. आता तुम्ही बघितला बघा, चकली हे ते बनवले, उद्या सेल आहे तर नानकटाई काय ना काय ते बनवणार आणि त्यांचं क्वालिटी एकदम आम्ही चेक करून ते हे करून ॲक्सेप्ट करतो. मग उद्या आमच्या कंपनीजमध्ये सेल असतात, म्हणजे तुम्ही ॲक्सिस बँक म्हणा किंवा एल आय सी म्हणा, बाकी मोठे मोठे कंपनीजमध्ये सेल लावतो, तर आम्ही यांचा प्रॉडक्ट्स घेऊन जातो आणि जे पैसे येणार त्या महिलांना वाटून टाकतो.
या ठिकाणी जे मुलं इथे शिक्षण घेतात, तुम्ही जे क्लासेस घेता या ठिकाणी, त्या मुलांना कसं फ्री ऑफ कॉस्ट शिकवलं जातं, कशा पद्धतीने शिकवलं जातं, काय सांगतात प्रेक्षकांना?
Yes, absolutely free. कोणाला काही एक रुपया द्यायची काही गरज नाही. ज्यांना यायचं ते येऊ शकतात. आणि दुसरा की प्र रोजचा वर्ग आहे आमचा, कसा दोन शिफ्ट पण आमचे, साडेआठ ते साडेबारा एक शिफ्ट असतो, मग दीड ते साडेपाच दुसरा शिफ्ट. आता आम्ही अकरावी बारावीचा पण क्लास चालू केले, कारण मुलं म्हणायचे की तुम्ही तर दहावीपर्यंतच आमचा क्लास घेतो, त्यानंतर आम्हाला खूप कठीण जातो अकरावी बारावी, म्हणून आम्ही I T म्हणा, मॅथ्स म्हणा, अकाउंट्स म्हणा, सगळ्यासाठी वेगळं टीचर्स ठेवले, ते पण फ्री आहे. त्यामध्ये पण खूप मुलं शिकायला येतात.
आणि ज्या पद्धतीने तुम्ही शाळा अडॉप्टेशन करता त्याबद्दल काय सांगणार आहेत?
शाळा अडॉप्टेशन म्हणजे जास्त करून हे रुरल एरियाजमध्ये, जे गावामध्ये, आणि ते झेड पी शाळेचा अडॉप्शन करतो आम्ही. टॉयलेट, स्वच्छतागृहाचा आणि handwash station, science lab, computer lab असा बांधून सेटअप करून देतो. आणि दुसरं आहे की खारघरमध्ये दामोले गावमध्ये आम्ही पूर्ण झेड पी शाळेच्या बिल्डिंग बांधून दिलेला, कारण त्यांचा बिल्डिंग एकदम खराब झालेला होता आणि मुलं पण तिकडे शिकायला त्यांना डेंजरस होता, म्हणून आम्ही नवीन बिल्डिंग बांधून दिला. तर स्कूल अडॉप्टेशनमध्ये आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करतो आणि मग त्या मुलांबरोबर काम करतो.
आता तुम्ही या स्लम एरियामध्ये काम करताय, तर यासाठी जे स्लम एरियातले मुलं आहेत ते पुढे जाण्यासाठी त्यांना तुम्ही काय मोटिवेशन सांगणार आहात?
आम्ही सांगतो सगळ्यांना संधी आहे, जॉब प्लेसमेंट, जे मुलं सिन्सिअरली अभ्यास करणार, चांगलं मेहनती आहे, त्यांना नक्की जॉब लागतो. आमच्याकडे एक मुलगा आहे अंधा, बघा तो ब्लाइंड आहे, हा शेखर मंजुलकर म्हणून, आणि तो मुलगा शाळेत पण नाही जायचा, एवढा त्याचे आईवडील घाबरायचे कसं जाणार तो. तर आम्ही त्याला सेंट मेरी स्कूलमध्ये ॲडमिशन दिला फ्रीमध्ये. सेंट झेवियर्स मुंबईचा सगळ्यात मोठा कॉलेजनी त्यांना फ्रीमध्ये एम एपर्यंत हॉस्टेलमध्ये ठेवून तिकडे त्याला शिकवले. आज तो हैदराबादमध्ये चाळीस हजार पगारवर I T कंपनीमध्ये काम करतो. म्हणजे एवढा करू शकतात मुलांना इंटरेस्ट वाटला पाहिजे अभ्यास करायला. बाकी सगळं आम्ही आहोत त्यांचं बरोबर पाहिजे अभ्यास करायला, बाकी सगळं आम्ही आहोत त्यांचं बरोबर मदत करायला, त्यांचा हात धरायला. तर असं खूप सक्सेस आहे मुलांमध्ये.
ह्या होत्या शोभा मूर्ती मॅडम, आरंभ एन जी ओच्या फाउंडर. जसं की आपण म्हणलं जातो, स्त्री फक्त चुलीपुरते मर्यादित न राहता त्याचा एक चांगला उत्तम आदर्श शोभा मूर्ती मॅडम यांनी समाजामध्ये ठेवलेला आहे आणि गेल्या सत्तावीस वर्षापासून ते अविरतपणे या विभागामध्ये काम करत आहेत, त्यांना यश पण येत आहेत. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या चॅनलला सविस्तर प्रतिक्रिया दिलेली होती.
Thank you, thank you sir, thank you.